सांगलीच्या जतमध्ये उपजिल्हा रुग्णालयाची इमारत बांधून पूर्ण होऊन देखील अद्याप रुग्णालय सुरू होत नसल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. जत सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका असून दुष्काळी भाग म्हणून देखील ओळखला जातो. या ठिकाणी गोरगरीब रुग्णांना अद्ययावत उपचार मिळावे या उद्देशाने ग्रामीण रुग्णालयाच्या इमारती शेजारी उपजिल्हा रुग्णालयाची भव्य इमारत उभारण्यात आली आहे. इमारतीचे 95% बांधकाम पूर्ण देखील झाले आहे. मात्र गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून उपजिल्हा रुग्णालयाचे उर्वरित काम रखडलेले आहे. त्यामुळे तातडीने उर्वरित काम पूर्ण करून उपजिल्हा रुग्णालय सुरू करावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते हेमंत चौगुले यांनी केली आहे.
नमस्ते, मी हेमंत चौगुले, माहिती अधिकार कार्यकर्ता, जत. गेल्या 6 महिन्यापासून आमच्या माहिती अधिकार संघटनेमार्फत आम्ही पाठपुरावा करत आहोत की जतचं उपजिल्हा रुग्णालय 90% काम पूर्ण असूनही जतच्या वैद्यकीय अधीक्षक पाटील मॅडम व PWDचे इंजिनियर यांच्या निष्क्रियतेमुळे सदरचं उपजिल्हा रुग्णालय बंद आहे. <clears throat> आम्ही दोन्ही डिपार्टमेंटमध्ये मध्यस्थी करून दोन्हींच्या बाजू ऐकून घेतल्या की नक्की उपजिल्हा रुग्णालयासाठी काय अडचण आहे, कशासाठी आहे. तर किरकोळ कारणावरून दोन्ही डिपार्टमेंट एकमेकावर चालढकलपणा करत आहेत व आरोग्य व्यवस्था, जतमधली आरोग्यव्यवस्था त्यांनी धाब्यावर बसवली आहे. गेल्या 6 महिन्यापासून ह्याचं काम पूर्ण आहे. किरकोळ काम आहेत, कुठं लाईटचे, बल्बचे किंवा फॅनचे, पण वैद्यकीय अधीक्षक हस्तांतरित करायला तयार नाहीत. PWD किरकोळ कामासाठी, लिफ्टच्या कामासाठी वगैरे चालढकल करत आहेत. <clears throat> बाकीच्या तालुक्यातील 70-75% ज्या उपजिल्हा रुग्णालयाचं काम झालं आहे त्यांची पदनिर्मिती झाली आहे, पण 90-95% काम पूर्ण असून पण 7 मेडिकल ऑफिसरची जागा आहेत, त्यातल्या बऱ्याचशा जागा रिक्त आहेत. अजून ते उपजिल्हा रुग्णालयाच्या जागा भरलेल्या गेल्या नाहीत. त्याचा प्रस्ताव पाठवण्यासाठी यांच्याकडे क्लार्क नाही आहे. गेल्या 2 वर्षापासून एका क्लार्कसाठी वैद्यकीय अधीक्षक धडपडत आहेत. सिव्हिल सर्जन कदम साहेब यांनी शब्द दिला होता की 15 दिवसात डायलिसिस युनिट सुरू करू, त्यांचाही कोणताही तिथून पाठपुरावा झाला नाही. आम्ही गेल्या 6 महिन्यापासून यासाठी पाठपुरावा करत आहोत, भांडत आहोत की हे उपजिल्हा रुग्णालय लवकरात लवकर सुरू व्हावं. येत्या 15 दिवसात जर यांनी हे उपजिल्हा रुग्णालय सुरू नाही केलं किंवा डायलिसिस युनिट सुरू नाही केलं तर आम्ही 15 दिवसानंतर उपोषणास बसणार आहोत. धन्यवाद.